हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर मग आत्ता गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक आणि आपल्यालाही सगळ्यांना मोदक आवडतोच. तर मग आपण ह्या 10 दिवसामध्ये 10 प्रकारचे सुंदर सुंदर मोदक बनवूयात. तर त्यामध्येच पहिला मोदकाचा प्रकार आहे बेसन पिठापासून टेस्टी मोदक. तर चला मग आता आपण माझ्या किचनमध्ये बनवूयात बेसन पिठाचे आणि गणपती बाप्पाचे आवडते मोदक. तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर आणि सुरेख मोदक बनवून तयार आहेत. तर अशा प्रकारे मोदक आपण आज बनवणार आहोत. अगदी वाकडे तिकडे किंवा मोडलेलेही नाहीत आणि खायलाही खूप टेस्टी आणि खुसखुशीत मोदक होतात बेसनाचे. तर चला आज आपण पाहूया हे मोदक मी कसे बनवले व तुम्हीही ह्या 10 दिवसामध्ये एक दिवस हे मोदक नक्की ट्राय करा. तर त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर पाहूया की काय काय साहित्य लागतं. तर त्यामध्ये आपण घेऊयात 1 वाटी बेसन पीठ आणि एका वाटीला थोडीशी कमी साखर, तूप घेऊयात आपण, इलायची घेऊयात 2-3, थोडेसे ड्राय फ्रूट्स घेऊया, त्यामध्ये पिस्ता, काजू, बदाम आणि दुधामध्ये टाकून थोडंसं केशर घेऊयात. ते ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालतं. एवढं साहित्य आपण मोदक बनवण्यासाठी घेऊयात. तर चला मग आता आपण सुरुवात करूयात. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कढई गरम करून 2 चमचे त्यामध्ये तूप टाकून घेऊयात. मध्यम आचेवर तूप व्यवस्थित अगोदर अशा प्रकारे कढईला लावून घेऊ, जेणेकरून बेसन पीठ चिकटणार नाही. तूप लावून घेतलं की आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊयात. मध्यम आचेवर बेसन पीठ परतून घेऊयात. 10 मिनिटं बेसन पीठ परतून झालं की आपण त्यात अजून थोडंसं तूप ॲड करूयात. तुम्ही पाहू शकतात कलर बदललेला आहे व यातील गुठळ्या व्यवस्थित मोडून घेऊयात. अजून थोडंसं तूप त्यामध्ये ॲड करून घेऊ. बेसन पीठ ड्राय असल्यामुळे पूर्ण तूप शोषून घेतं, पण जसं जसं व्यवस्थित बेसन पीठ भाजल्या जाईल ते तूप सोडायला चालू करतं. मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यामध्येच आपण त्याच्या गुटुळ्या फोडण्याचा पण प्रयत्न करूया. अशा प्रकारे अजून एक 10 ते 11 मिनिटं आपण हे बेसन पीठ परतून घेऊयात.
10 ते 15 मिनिटं पीठ परतून झाले की आपण त्यामध्ये थोडासा पिस्ता ॲड करू आणि थोडंसं काजू पण ॲड करूयात बारीक कुटून घेतलेले व परत सर्व मिश्रण परतून घेऊयात. आता बेसन पिठाने थोडं थोडं तूप सोडायला चालू केलेलं आहे. अशा पद्धतीने स्मूथ झालं की आपण गॅसची फ्लेम बंद करूयात व हे बेसन पीठ थंड करून घेऊयात. पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण चाचणी बनवून घेऊ. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये एक 1.5 कप पाणी टाकून घेऊयात आणि नंतर आपण त्यामध्ये साखर टाकून घेऊयात. थोडीशी इलायची पावडर पण आपण त्यामध्ये ॲड करू आणि त्याची व्यवस्थित एक तार होईपर्यंत चाचणी बनवून घेऊयात. जास्त कडक चाचणी पण नाही घ्यायची आपल्याला, नाहीतर मोदक फार कडक होतील. मीडियम त्याची चाचणी बनवून घेऊयात. अशा प्रकारे आपली चाचणी आपण बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात आपली चाचणी बनवून तयार आहे. आता आपण ही चाचणी आपण बनवलेल्या बेसन पिठामध्ये ॲड करूयात आणि परत त्याला गॅस बंद करून व्यवस्थित मिसळून घेऊया. अशा प्रकारे चाचणीमध्ये पीठ मिसळून घेऊयात. गॅसची फ्लेम बंद करूनच हे पीठ मिसळून घ्यायचं, जेणेकरून गुठळ्याही होणार नाहीत आणि मोदकाचं मिश्रण कडकही होणार नाही. परत यामध्ये थोडीशी चाचणी मिसळून घेऊयात आणि सर्व जिन्नस एकत्र करून घेऊयात. आता आपण 2 मिनिटं गॅसची फ्लेम चालू करू आणि परत ह्याला 2 मिनिटं परतून घेऊ आणि चाचणीमध्ये बेसन पिठाला व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात मोकळं मोकळं आणि सुटसुटीत सुंदर असं आपलं मोदकाचं बॅटर बनून तयार आहे. अगदी सुंदर असं आपलं मोकळं सुटसुटीत बॅटर तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण खाली उतरून घेऊया व यामध्ये थोडंसं केसर मिल्क ॲड करून आपण त्याचे सुंदर असे मोदक बनवून घेऊयात. केसर मिल्क ऑप्शन आहे, तुम्ही हवं तर स्किप पण करू शकतात, पण मी त्यामध्ये टाकलं व थोडं थोडं गरम असतानाच त्याला मिक्स करून घेतलं. आता कम्प्लिटली मिश्रण थंड झालेलं आहे. माऊलला थोडंसं तूप लावून मोदकाच्या साच्यानीच आपण मोदक बनवून घेऊयात.
अगदी आपण थोडंसं मिश्रण घेऊन त्या मोदकाच्या साच्यामध्ये अशा प्रकारे भरून घेऊया आणि नंतर खालच्या साईडने अजून थोडंसं मिश्रण टाकून थोडंसं प्रेस करून घेऊयात आणि अशा प्रकारे आपण मोदक बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात मिश्रण अगदी सुंदर झालेलं आहे. आता आपण मोदक साच्याच्या बाहेर काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात अगदी सुरेख, दिसायलाही खूप सुंदर आणि चवीलाही खूप छान असा मोदक बनून तयार आहे. बनवायलाही अतिशय सोपा आणि काहीतरी वेगळं म्हणून आपण गणपती बाप्पासाठी ह्या 10 दिवसात एक दिवस हे मोदक नक्की ट्राय करू शकतो. अशा प्रकारे मी एक एक करून बाकी सगळे मोदकही बनवून घेतले. तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर आणि मेन म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपण असे मोदक बनवून घेऊ शकतो. बनवायलाही सोपे आणि परत शिजवायचं तळायचं वगैरेही टेन्शन नाही आणि कमी वेळ पण आणि खायला तर उत्तम सुंदर लागतात हे मोदक. तर अशा प्रकारे तुम्हीही मोदक नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा की कसे झाले आहेत. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी मोदकची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी 10 दिवसाच्या अशाच 10 मोदकासाठी पुन्हा भेटूयात अजून मोदकांसोबत. तुम्हाला अजून दुसरे कशाचे मोदक पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्या दिवशी गणपती बाप्पासाठी तर बेसनाचे मोदक बनवून तयार आहेत. तर आता आपण दुसऱ्या दिवसासाठी नवीन मोदक ट्राय करणारच आहोत. तर तीही रेसिपी मी लवकरच शूट करून लवकरच शेअर करते तुमच्याबरोबर. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तीही नक्की ट्राय करा व तुमच्या व माझ्या घरच्या गणपती बाप्पासाठी आपण 10 दिवस मस्त 10 प्रकारचे मोदक करून टेस्ट करूयात. धन्यवाद.